दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. ओझर येथील ईदगाह मैदान येथे बकरी ईद निमित्त मुस्लिम बांधवांकडून सामुदायिक नमाज पठण करण्यात आले. यावेळी मुबलक प्रमाणात पाऊस तसेच देशात राष्ट्रीय एकात्मता कायम राहावी, जातीय सलोखा व शांतता नांदावे यासाठी विशेष दुवा मागण्यात आली. त्याचबरोबर मानवजातीच्या कल्याणासाठी यावेळी प्रार्थना देखील करण्यात आली. विशेष म्हणजे नगर परिषदेच्या मनमानी कारभारामुळे कुरेशी समाजातर्फे कुर्बानी न करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. अनेक वर्षाची असलेली परंपरा या ठिकाणी खंडित झाल्यामुळे चर्चांना चांगलेच उधाण आले आहे.
सभी को बकरीद की शुभकामनाएं मैं देता हूं police स्टेशन की ओर से. गए 15 दिन से हमने भी तैयारी की थी बंदोबस्त की. 15 दिन से हमारा भी वर्कआउट चालू था, दिन रात मॉर्निंग स्क्वाड जितना भी हो सके हमने आपके लिए भी काम किया है.
यावेळी मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी नवनिर्वाचित खासदार भास्कर भगरे, माजी आमदार अनिल कदम, police निरीक्षक अरुण धनवडे यांच्यासह सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन खलील पटेल यांनी केले. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.